तर मुसळधार पावसामुळे मुंबईची जीवनवाहिनी कोलमडली होती. कामावरून निघालेल्या प्रवाशांचे अजूनही हाल होत आहेत. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प होती. ठाणे ते CSMT स्थानकादरम्यान नाहूर, भांडूप, कुर्ला, सायन या स्थानकांच्या जवळ 8 इंचापेक्षा जास्त पाणी साचलं होतं. मात्र पावसाचा जोर कमी झाला, त्यानंतर हे पाणी 4 इंचापेक्षा कमी पातळीवर आलं होतं. त्यामुळे दोन्ही बाजूकडून हळूहळू रेल्वे वाहतूक पूर्ववत करण्यात येते. ठाण्यावरून CSMT कडे आणि CSMT कडून ठाण्याकडे जाणाऱ्या लोकल आता सोडण्यात आलेल्या आहेत, मात्र त्या धीम्या गतीने सुरू आहेत. भांडूप स्थानकामध्ये सर्वाधिक पाणी साचलं होतं, मात्र आता या ठिकाणी पाणी वाहून गेलंय. मुसळधार पावसामुळे मुंबईची जीवनवाहिनी कोलमडली होती. रेल्वे रुळावरती पाणी साचलं होतं आणि त्यामुळे रेल्वे सेवा ही संपूर्णपणे विस्कळीत झाली होती. मात्र आता पाण्याचा निचरा कमी झाल्यामुळे आता पूर्ववत झाली आहे.